नागरिकांच्या घरादारात, दुकानात शिरले पावसाचे व गटारीचे पाणी, हजारोंचे नुकसान. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की गेल्या आठ ते दहा दिवसांपासून मोडनिंब परिसरात परतीच्या पावसाने थैमान घातलेले आहे. मोडनिंब परिसरात परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्याने लहान मोठे ओढे दुथडी भरून वाहत आहेत. मोडनिंब येथील आदर्शनगरमधून येणाऱ्या घाण पाणी हे एका चारीतून थेट ओढ्याला जाऊन मिळते, परंतु परतीच्या पावसाने थैमान घातल्याने या आदर्शनगरमधून येणाऱ्या घाण पाणी पातळीत वाढ होऊन ते घाण मिश्रित पाणी आता नागरिकांच्या दुकानात व घरात शिरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सविस्तर वृत्तांत असा की आदर्शनगरमधून चारीतून येणारे घाण पाणी हे अंबादास दाजी खंदारे यांच्या घरापर्यंत येऊन ते थेट त्यांच्या घरामागील असणाऱ्या ओढ्यात जाते. परंतु पाऊस पडत असल्याने पाणी पातळीत वाढ झाल्याने ते घाण मिश्रित पाणी हे थेट अंबादास दाजी खंदारे यांच्या घराशेजारील असणाऱ्या गोडाऊनमध्ये व घरामागील असणाऱ्या जनावरांच्या पत्रा शेडमध्ये कंबरे इतके पाणी शिरले असून त्यामुळे त्यांच्या गोडाऊनमधील सामानाचे व जनावरांच्या पत्राशेडमधील जनावरांच्या कुटीचे हजारोंच्या आसपास नुकसान झालेले आहे. जरी जेथून पाणी गोडाऊनमध्ये व घरात शिरले आहे त्या ठिकाणी महावितरणने लाईटच्या पोलला व तारांना झाडे अडचणीची ठरत असल्याने मोठ्या प्रमाणात झाडे तोडून टाकलेली आहेत. आता ती तोडलेली झाडे त्या आदर्शनगरमधून येणाऱ्या घाण पाण्याच्या चारीत टाकल्याने पाणी थेट ओढ्याकडे न जाता खंदारे यांच्या गोडाऊन व जनावरांच्या पत्राशेडमध्ये शिरले असून यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने ती तोडलेली झाडे व त्या घाण पाण्याच्या चारीतून काढावीत व चारीतून येणाऱ्या घाण पाण्याचा बंदोबस्त करून सिमेंटच्या नळ्या टाकाव्यात अशी मागणी अंबादासदाजी खंदारे यांच्याकडून करण्यात आली आहे.